नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित live news. पाहूया आजची विशेष बातमी.
अत्याधुनिक कार्डीयाक रुग्णवाहिकेचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते लोकार्पण. माजी आमदार संजय रायमुलकर यांची प्रमुख उपस्थिती. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलेल्या रुग्णवाहिकेचे माजी आमदार संजय रायमुलकर यांनी आधुनिकीकरण केलं. सदर सर्व सुविधांयुक्त रुग्णवाहिकेचे लोकार्पण आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते व संजय रायमुलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. लोणार मेहकर विधानसभा मतदारसंघासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे रुग्णांच्या सुविधेसाठी रुग्णवाहिका देण्यात आली होती. या रुग्णवाहिकेत सर्व वैद्यकीय साधनसामग्री बसवून माजी आमदार संजय रायमुलकर यांनी मतदारसंघातील गरजू रुग्णांच्या सोयीसाठी स्वतः अठरा लाख रुपये खर्चून ही रुग्णवाहिका अद्ययावत केली. आज केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते आणि संजय रायमुलकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी, तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, माजी नगराध्यक्ष रामराव म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत रुग्णवाहिकेचे रीतसर लोकार्पण करण्यात आले. गरजू रुग्णांना ही रुग्णवाहिका माफक दरात उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे दोन्ही तालुक्यातील नागरिकांना याचा मोठा फायदा होईल, असे यावेळी बोलताना नामदार प्रतापराव जाधव म्हणाले. विविध प्रकारची मदत करून मेहकर लोणार तालुक्यातील रुग्णांना शिवसेनेकडून नेहमीच वैद्यकीय मदतीचा हात देण्यात येतो. सर्व सुविधांनी युक्त रुग्णवाहिकेची आवश्यकता असल्यामुळे मुंबई येथून आवश्यक ती वैद्यकीय यंत्रसामुग्री बसवून ही रुग्णवाहिका रुग्णांसाठी आजपासून उपलब्ध करून देण्यात येत आहे, असे माजी आमदार संजय रायमुलकर म्हणाले. या प्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या वैशालीताई सावची, यमुनाताई फंगाळ, कालिंदा फंगाळ, रेखा बिबे यांच्यासह विलास मोहरुत, सुदर्शन मगर, विनोद पहाड, विश्वंभर दराडे, डॉक्टर काशीनाथ घुगे, डॉक्टर अनिल गाभणे, सरपंच संघटनेचे अरुण दळवी, दिलीप बापू देशमुख, सुरेश आडे, संतोष चनखोरे, सुरेश आढाव, विलास मुळे, विजयकुमार सानप, विजय मानवतकर, गोपाल पितळे, रामेश्वर भिसे, कुंदन होले, सुरेश औंदगे, कैलास जायभाये, प्रकाश खोडवे, मंगेश गायकवाड, अरुण पिंपळे, भुजंग रहाटे, मट्टू राजूरकर, तौफिक कुरेशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
रायमुलकर यांनी विशेष प्रयत्न करून डॉक्टर श्रीकांतजी शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून एक ॲम्ब्युलन्स आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघाकरता आणली होती. पण ती साधी ॲम्ब्युलन्स असल्यामुळं आणि इतरही मोठ्या प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स असल्यामुळं त्याची काही सेवा होत नव्हती आणि म्हणून मेहकर मतदारसंघातल्या लोकांना अद्ययावत आरोग्याच्या सुविधा त्या ठिकाणी मिळाव्या, सिरियस पेशंट असतील त्यांना वेळेमध्ये चांगल्या सुखसोयी दे सोयी देऊन त्यांना मोठ्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था व्हावी म्हणून स्वखर्चांनी त्यांनी या ठिकाणी कार्डियाक ॲम्ब्युलन्स म्हणजे त्या ठिकाणी ऑक्सिजन वगैरे सर्व सोयींनी उपलब्ध अशी या ठिकाणी आज तयार करून आणलेली आहे. आज तिचं रितसर असं उद्घाटन माझ्या हस्ते या ठिकाणी झालं आणि आजपासून मेहकर विधानसभा मतदारसंघातल्या लोकाला अतिशय कमी दरामध्ये हे ॲम्ब्युलन्स फक्त डिझेल, ड्रायव्हरचा पगार आणि मेंटेनन्स एवढाच पैसा घेऊन त्यांच्या सेवेसाठी मेहकर मतदारसंघातल्या पेशंटसाठी या ठिकाणी ती उपयोगात येणार आहे. एक आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय चांगली सेवा त्यांनी सुरू केली. या संपूर्ण मतदारसंघाच्या नागरिकांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जंतुआ घेण्याचा.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते उद्घाटन झालं. एकंदरीत आपल्या संकल्पनेतून ही ॲम्ब्युलन्स उभी उभी राहिली. एकंदरीत कशी संकल्पना सुचली, काय नेमका ॲम्ब्युलन्सचा हेतू आहे?
सर्वप्रथम मी रा राज्याचे तात्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आपल्या देशाचे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करेल. माननीय श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आम्हाला सर्व आमदारांना त्या ॲम्ब्युलन्स या ठिकाणी पुरवल्या होत्या आणि त्या काही अद्ययावत नव्हत्या. मग बऱ्याच पेशंटला एक तर याचा ॲव्हरेजच्या दृष्टीनं कुठल्याही नागरिकाला ती पुरत नव्हती.
आणि त्या दृष्टीने आपण कुठेतरी बऱ्याच आपल्या मेहकरमधनं बरेच पेशंट संभाजीनगर असेल, अकोला असेल, बाहेरगावी रेफर करावं लागतं, सिरियस पेशंट असतात आणि अद्ययावत ॲम्ब्युलन्स, कार्डियक ॲम्ब्युलन्स असावी बऱ्याच आमच्या मित्रपरिवाराची या ठिकाणी इच्छा होती आणि ती लक्षात घेऊन मी याच आप जी आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली तिथे कार्डियक कार्डियक ॲम्ब्युलन्स म्हणून आता सो सर्व सोयीयुक्त कुठल्याही पेशंट इथून रेफर करत असताना कुठल्याच पेशंटला अडचण जाणार नाही अशा प्रकारच्या अद्ययावत सुविधा आपण या ॲम्ब्युलन्समध्ये या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि अल्प दरामध्ये आपण आपल्या मतदारसंघातील या मायबाप जनतेच्या सेवेसाठी या ॲम्ब्युलन्सचा शुभारंभ आज माननीय नामदार प्रतापरावजी जाधवसाहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केलेला आहे. आणि भविष्यामध्ये आपल्या मतदारसंघातील जे जे काही रुग्ण असतील त्यांना या सेवेचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. यावरच मी थांबणार नाही, तर आता मतदारसंघातील बरेच आपले पेशंट या ठिकाणी अपघात होतात, त्यांच्या निधन होतं आणि पर्यायानं त्यांच्या बॉड्या नेत असताना मग त्यांना त्रास होतो. म्हणून एक अजून एक छोटी ॲम्ब्युलन्स केवळ आपल्या अपघातांना असेल किंवा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असेल अशा लोकांना त्या सुविधेला देण्याच्या दृष्टीनं अजून एक सुविधा मी या मतदारसंघातील लोकांसाठी सुरू करणार आहे. या त्या माध्यमातून आज ही सुरुवात आपण कार्डियाक ॲम्ब्युलन्सपासून केली आणि भविष्यामध्ये आरोग्य सेवेचं मोठं काम माननीय शिंदे साहेबांनी राज्यामध्ये उभं केलं आणि त्याचा आदर्श घेऊन त्यांचाच आदर्श घेऊन माननीय नामदार प्रतापरावजी जाधवसाहेब यांचा आदर्श घेऊन येणाऱ्या काळामध्ये सर्व नागरिकांना जे काही रुग्ण असतील त्यांना आपल्याकडनं कशा सुविधा देता येतील व या पद्धतीनं आपण या ॲम्ब्युलन्सचा शुभारंभ केला. निश्चित त्याचा फायदा या मतदारसंघातील या गरीब मायबाप जनतेला होईल एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.